अरे ते
हे बघा आंबे बघा कापल्यावर कसे चकचकीत एकदम. अरे काय तू आमकाच आंबे कापून तू काय सांगणार तुका आता.
खाऊन दाखव, खाऊन दाखव बाबू.
आंबे कशी, आंब्याची गोडी कशी आहे ती बघ आणि मग सांग.
हे बघा आंबो बघा एकदम आंबे एकदम पिके पिके आहेत.
ना कापून देणार, खावणार दाखवणार.
हवे असले तर माका फोन करू नको हा, हवे असले तर मी आधीच सांगतो.
बाजूला घेतला ना, शॉर्टिंग करताय आम्ही.
हे तुम्ही आंबे खाऊचा काम करतास की भरूचा काम करतास?
ए ए इसको बोला, ए मनो, ए मनोज अपने खाली है.
ए इधर आओ,
मनोज आइए, मनोज आइए.
तुमको हिंदी आता है कि नहीं?
सब आता है बोलो.
सब मालवणी आता है?
हमारे पास बहुत नेपाली है, चार नेपाली है.
इधर आओ इधर आओ. कोकण में तुम्हें नेपाल भर दिया है फुल.
दस साल इधर काम करता है वो.
पुढे हे आता तू मालकच, थोड्या दिवसांनी मालक तो होतलो.
जाऊ शकतो तू काय करता?
दररोज दररोज झोपत असेल ना रे आंब्यात.
मागेन चार मागेन.
अरे झोपतोय, आंघोळ करते आमरस. आमरस आंघोळ करते.
पिवळं कसं झालं होतं बघ.
आता आंघोळ करून येईल असणार रे.
एक दिवस किती आंबे खातात, एक डझन आंबे खातात.
नाही नाही, हे
हो, ही एवढीच आमचं कुटुंबच आहे सगळं. एवढं काढायला पण आहे, भरायला पण आहे.
पुन्हा गुजरात, मद्रास, दिल्ली जागा तर आंबा गेलो यंदा आमचं.
आता ही
दिल्ली, अमेरिका आंबा गेलो.
खरोखर.
हा, दिल्ली, अमेरिका, तामिळनाडू आणि या औरंगाबादला, सुरतला, सुरतला.
नमस्कार मित्रांनो, colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, बरेच जणांचे कमेंट असतात, अरे आंब्याचे व्हिडिओ काहीतरी दाखवा कधीतरी आंब्याचे. तर असंच आमच्या गावात माझा एक मित्र आणि त्याचा आंब्याचा व्यवसाय असतात. तर बरेच दिवस सांगता अरे अकडे आमच्याकडे कधी येतलं व्हिडिओ करू, तर म्हटलं येऊया. तर त्याचं आता आंबे भरण्याचं काम चालू आहे, कारण ते सांगली मार्केट का वगैरे पाठवतात. तर चला हे बघा डायरेक्ट इकडे आंब्यांच्या मार्केटमध्ये इलेलं आहे मार्केट देवगड हापूस बघा. हे बघा
गाव सांग आपलं.
सगळे एक एक डझनचे बॉक्स भरलेले आहेत. हे बघा आंबे बघून तुम्ही येडे होणारास आणि माका फोन करून येडे करणारास. हे बघा आंब्याचा भरणी चालू आहे. हे बघा ह्यो माझा मित्र खास
हा
ते परब, ते परब द्याय बघ.
वर्गमित्र. हम्म. आता काय ता बोला, आता गप राहा नको तोंडा. हे बघा आंब्याची भरणावळ चालू आहे. हे मालक आहेत, हे दोघ जण भाऊ भाऊ मालक आहेत, हे आणि ह्यो मालक आहेत दोघ जण.
तेव्हा काय पेटी आहे लाले लाल.
हम्म. लाले लाल लाल कागद लावला आणि लाले लाल गुलाबी कागद लावून मेला येऊन. आणि अकडे मोठा मार्केट, अकडे अकडे आंब्याची खोली भरलेली आहेत.
हे सगळे दाखव पेटी.
ए,
आता आंबे
हे बघा इकडे सगळे आंबे पिकत घातलेले आहेत. आडी लावलेली आहे गवताची. मापच पेर करून टाकला, याच्यातलो काढून टाकला.
अकडे उचलला लागलो बाहेर गेलो.
काय रे, हे सगळे हाणल्यान भरून मगाशी येऊन गेलंय मी. हे बघा इकडे सगळे आडी घालतात पिकत. अरे ह्यो कोण
माणूस
माणूस? मी पण आहे, तुम्ही पण आहात. मग
हो बघा आला.
या पक्षी हे हे मालक, मोठे मालक.
हे मोठे मालक ह्यो.
अहो आंबे आंबे दाखव, आंबे दाखव,
बघू आंबे दाखव, आंबे दाखव,
अरे
दाखव कसा खायचा, दाखव त्यांना कसा खायचा, वास कसा येतो
वास दाखव, वास दाखव बाबू.
देवगड हापूस चेतन माझा बापूस होय ना?
दाखव.
असंच टाकणार नाही तर का. हे बघा आंबा भरणी चालू आहे. हे मार्केट का व्हायच्या सांगली की नाही आज?
होय होय सांगलेला नाही ते.
हां भाषेत नको बोला, मालवणीत बोल. मी भाषेत नाही बोलत आहे, मालवणीतच बोलायचा.
सांगली मार्केटला आंबा जातो आपला.
आणि इकडे बघा, ही बघा आंबे कापूचा का का हो बघा आंबो बघा खाऊन.
सांगली मार्केट, सातारा, कराड, पुणे. आंब्याची हे बघा, क्वालिटी बघा आणि पाराकडे घासून कापू नका.
हो शाळेत आंबे घेऊन गेले नाश्त्याक.
हे बघा हे बघा.
थांब गो मग गो मधीच काय झालं.
अरे ते
हे बघा आंबे बघा कापल्यावर कसे चकचकीत एकदम. अरे काय तू आमकाच आंबे कापून तू काय सांगणार तुका आता.
हो खाऊन दाखव, खाऊन दाखव.
खाऊन दाखव, खाऊन दाखव बाबू.
आंबे कशी, आंब्याची गोडी कशी आहे ती बघ आणि मग सांग.
हे बघा आंबो बघा एकदम, आंबे एकदम पिके पिके आहेत.
ना कापून देणार, खावणार दाखवणार.
हवे असले तर माका फोन करू नको हा, हवे असले तर मी आधीच सांगतो, <laughs> पहिलाच सांगतोय, माका फोन अजिबात करायचो ना.
माझा व्हिडिओ घेतला ना, शॉर्टिंग करताय आम्ही.
<laughs> ही बघा सगळी जण यांचाच कुटुंब, ही सगळे, ही याची मिसेस हां आणि ती त्याची मिसेस दोघांची. आणि हे सगळे कामदार आहेत, हे कामदार आहेत, त्यांचा मरण काढणार यो.
हे पीठ काढतं का आंब्याचे रोज दिवसा एक डझन आंबे सपवणारे हे बघा मालक.
तुम्ही आंबे खाणारीच ना.
हो किती काय वास दाखव, वास दाखव आंब्याला.
अगं फोटो नाही काढत आहेत, बोलत राहा, व्हिडिओ करतात.
हे मुंबईवाले होते, हे मुंबईवाले, त्यांच्याकडे भाषा ऐकाक मिळतली आहे तुमका.
आंबा कसा लागतो नंतर ना भाषा आहे का आमच्याकडे, गावठी येत नाही भाषा.
हा तुमका येत नाही मालवणी? किती वर्ष आली हे?
तेरा वर्ष झाली, तेरा वर्ष झाली नाही येत.
कधी किती वर्ष आली? तेरा. तेरा वर्ष तुम्ही फुल मालवणी बोला काय होता काय तुमका सांगणार.
छे
ह्यो हुशारा, शाळेचं नाव
ओमकार आंबा
गाजवलं, गाजवलं शाळेचं नाव.
गाजवलं त्यांनी. हे तुम्ही आंबे खाऊचा काम करतास की भरूचा काम करता?
ए ए इसको बोला, ए मनो, ए मनो इकडे खाली है.
ए इधर आओ,
बोलो आइए, बोलो आइए.
तुमको हिंदी आता है कि नहीं?
सब आता है उनको.
सब मालवणी आता है?
मराठी भी आता है.
हमारे पास बहुत नेपाली है, चार नेपाली है.
इधर आओ इधर आओ. कोकण में तुम्हें नेपाल भर दिया है फुल.
दस साल इधर काम करता है वो.
दस साल.
हो, एका वाटा सगळे आंबे खाऊचे तर तू काय करता?
पुढे हे आता तू मालकच, थोड्या दिवसांनी मालक तो होतो लो.
सोड के आंबे के लिए आया है.
दस साल इधर काम करता है वो.
हे देते ते बॉक्स बरोबर लावून टाकतो.
आंब्यात काय नाचता आंघोळ दररोज दररोज झोपत असेल ना रे आंब्यात?
चार बागेन चार बागेन
अरे झोपतोय, आंघोळ करते आमरस, आमरस आंघोळ करते.
आंघोळ पण करतो तो.
हे भरून पिवळं कसं झालं होतं बघ.
आता आंघोळ करून येईल असणार रे.
एक दिवस किती आंबे खातात, एक डझन आंबे खातात.
हो, ही एवढीच आमचं कुटुंबच आहे सगळं. एवढं काढायला पण आहे, भरायला पण आहे.
तुम्ही आंबे भरता?
नाही, यंदा बागे नाही ना, बागे नाही तर
तुम्ही मुंबईचे खरोखर?
खरोखर.
गावातला होय गाव?
बाग केलं.
गाव खंय तुमचं?
साडेशे.
साडेसहा हजार. पुन्हा गुजरात, मद्रास, दिल्ली जागा तर आंबा गेलो यंदा आमचं.
आता ही
दिल्ली अमेरिका आंबा गेलो.
खरोखर?
हा, दिल्ली, अमेरिका, तामिळनाडू आणि ग- या औरंगाबादला, सुरतला सुरतला आज आज- आज पुन्हा आणि
कायम तुमचा कधीपासून चालू कधीपासून केला?
चालू आता आम्ही जानेवारी पासून चालू केलं.
हा.
बघ बाबा, रायवळ आंबो ना.
हा, रायवळ आंबे बुतून ठेवू नको.
तो मेलवानी सांगता बोल रायवळ आंबो.
नाही, तो त्या दिवशी काढले ना रे ते पाच सहा आंबे रायवळचे बुतूर गेले.
हो बाबा.
कोंबडो कापा म्हणता तो बघा शुक्रवारा.
उडवा म्हणता.
ए, अकडे आले, भरून टाकून टाक, अकडे टाक.
कापूचो हा. चला.
त्याच्या डोपरात व्हायचं जरा फॉल्ट म्हणून तो पाय सोडून बसता, तर सांभाळून घेवाय जरा.
हम्म. गुरुजी कोण आहात तुका की बाई येत?
बाई.
खयचे ते?
हा, माडिक बाई.
हा, बघतले शंभर टक्के.
कोण बघतो?
मॅडम सगळे बघणार व्हिडिओ. शिक्षक होत ते जेवढे होत तेवढे सगळे बघणार. कांडाप काढणार मग यांचा. हे कधीपासून करता तुम्ही? तुम्ही लहान असल्यापासून?
म्हणजे
चेतनो शाळेत असल्यापासूनच करता. चेतनो सांगत मी शाळेत असल्यापासूनच मेलय आंब्यात, आंब्यात मेलय म्हणत तो नुसतो. किती वर्ष?
पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष आली.
बाबांचे चाळीस वर्ष झाले.
तर आंबे काढण्याचा व्हिडिओ तुम्ही बघणारच आज, पण आधी हे आंबे पिकवणे, आंबे भरतात कसे ते हे बघा.
हे बघ मी कसे भरतोय ते आता.
खाल्याच्या नंतर गुदगुले होणार.
आंबे घालणार म्हणता गुदगुले म्हणा. ते कायम चांगले की नाही तास?
हा?
कायम चांगले.
हा, कायम सांगले.
आठवड्याने एक ट्रिप आहात?
दोन.
दोन ट्रिप.
होय.
पुरा
आठवड्यातून दोन ट्रिप.
दोन आंबे दे.
सगळं गाडी बाहेर टाकी.
जवळजवळ ऑर्डर दोनशे बॉक्स ऑर्डर आहे.
काय
कधी? उद्या?
आज.
आज दोन.
उद्या, आज नेणार उद्या.
प्रायव्हेटच सगळे, मार्केट का नाही?
मार्केटला हे पिंजरे, बाकी प्रायव्हेट बॉक्स सगळं प्रायव्हेट. दोनशे बॉक्स प्रायव्हेट आहे.
सगळे आमचे सबस्क्रायबर आंबे बघून येडे होणार आणि माका फोन करणार. त्याच्यापेक्षा एकानेही फोन करू नको माका. हे मार्केट का चांगली पाठवतात. करूच असलो तर एका नंबर देते याचो, ह्याचो नंबर देतोय, ह्याच्या करा.
हे देख, हे लेख.
आम्ही दाखव, आम्ही हे साईड शेडने भरलेत म्हणून.
गिरायक मोबाईल आहे प्रायव्हेटला.
पण हा.
गिरायक मोपा म्हणून मी ऍड करीत नाही कोणाची.
पेन दे.
बाहेर गेल्या वर्षी म्हणालो बोर्ड लावले तर म्हणालो कचऱ्यासारखे आंबेच मागाक लागले.
दी पेन दे.
लाकडी पिंजऱ्यात ना आंबो चांगला जाता ना पण.
होय होय, चांगलं जातं, अजिबात बाद होत नाही.
फक्त शो आहे हो.
तसा नाही रे, वर आंबा कसं खाली जास्त पेपर नाही भाजू शकता, वर डबल सिंगल पेपर वरती लावलं की वर हवा जाता, खाली हवा जात ना, वाटला जातो आंबा.
भाजू शकता म्हणून वरच्या वर आणि आंबा-
त्याच्यामुळे ते आम्ही तसं करत नाही, वरच पेपर लावतो.
वरच पेपर लावतो, खाली नाही.
लाल पेपर.
ह्याची मेल्या त्या सांगलीत तकडे गेल्यापासून तकडे अर्धी मालवणी अर्धी कन्नड.
लाल पेपर लाल पेपर कशाला?
तो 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 वरच्या पेपरचा सांगता.
आता सोन्याच्या दागिने होतो गुलाबी पेपर वापरतो, सोना चकचकून दिसणार.
मग तो आंबा पण चकचकीत
हे तुझ्या पप्पांना बरोबर समजतं.
तुला नाही समजायचं ते पप्पा.
ते मला माहिती आहे म्हणून मी त्याका मगाशी विचारलं.
पप्पा बरोबर सांगणार.
आंबा चकचक हा सोन्यासारखा आहे ना, चकचकला पाहिजे म्हणून लाल पेपर.
मग देवगड आपण सोन्याचा आंबो.
ठीक आहे हा.
आंब्यातलो पेटीतलो आंबो एक हलता कामा नाही असो लावायची पेटी.
आले आल्यात ना आमचा आंबो देता सोड.
एक पाट हे हलती.
काय ना ह्यो चेतनो बघतोय मगापासून सैलच लावता.
सैल नाही बाबा.
धरून बसला. त्याच्यामुळे आंबो भीट लावता.
ह्यो मगापासून मी बघतो.
अरे आंब्याची क्वालिटी बघ काय.
क्वालिटी आहे ती.
म्हणजे
एक लाख सबस्क्रायबर पुरे झाले बाबा.
खयचे खयचे
आमच्या चॅनलचे. मग एक लाख लोक बघतली तुझे व्हिडिओ, आंबे कसे गेले ते.
हे बघतले.
मग काय एक लाख लोक बघणारच आंबे.
कधी येतो व्हिडिओ टाकतो कधी तू?
तो आता येत आठ दिवसांनी. बरोबर आठ दिवस लागतात बाहेर एडिट करूच लागता. असाच ना बाबा, असाच उचललो आंबो असोच पेटकेत भरलो ना.
त्यांची शूटिंग.
तुम्ही कसे आंब्याची शॉर्टिंग करतास, काढणार पिकवणार, तशातलो आमका तो क्लिपी बाहेर काढू कवे.
बाहेर आणल्यानंतर परत शॉर्टिंग भरताना परत सातशे रुपये गावलं तर बाजू केलं जातं.
त्याच्यात तुम्ही गाळी बिळी घातलेले मधले काढू कवे.
एवढं क्वालिटी आंबो काय जात नाही.
तो ते माहिती आहे मला.
आंबो असा असता आपला रस काढ म्हणजे रस काढ धर.
मग रसाक देत नाही तुम्ही आंबो काढू?
रसाक आंबो देता, भाजलेलो डॅमेज आंबो असता तो रसाक देता, तो रसाक जाता. बाकीचा जो चांगलो आहे ना आंबो तो येऊन दे.
आपल्यावरच
चला मग चलता.
तो चालला निघालात.
हो.
आंबा कसा आहे? खाल- खालात ना आंबा?
आंबो मेल्यानो कापून दिलाच नाही, तुझ्या जिलान खाले.
अरे घे दुसरं घे काप रे.
च्या नको आता.
अरे चल ये.
झील मेला आंबो कापूकच नको, तो धावत येता. झील नुसतो तुझं धावत येता.
तो अरे कोणाकडे देत नाही, कापलं की पीठ पाडता झाले पुढे. बाबा आंबा खाल्लं?
चला मग.
हा चला निघाला.
चप्पल काहीतरी विसरले.
चायनीज वर ना आंब्याच्या धंद्यात पहिलाच आला.
चायनीज करता? हाँ, नेपाल से आए हैं? हाँ, आम कैसे पिकवता है?
पिकवत नाही, आम पैसे पिकवत नाही.
तुम अ, हमारा चैनल सर्च करो, colours of Konkan टाको, colours of Konkan. हाँ दे इधर दे, यूट्यूब पे व्हायरल करता हूँ तेरे को. ए कोकणात बरा वाटता छे बंगलो तो व्हायरल या झालो मोबाईल.
ते ते सुवा आणि तुला पाहू माहिती आहेत का?
म्हणजे बीजे.
आणि हे बघा कच्चे आंबे.
नेपाळ के.
हाँ यही चैनल है, ये देखो. हाँ हमारा चैनल है,
फॉलो करने का उसको.
लाइक करो, फॉलो करो.
ये देख, ये मेरा डांस बघ.
देखता है तो अभी चलता नहीं इतना.
अरे कलम के बाग में ना आम राख बंदर रखने का नहीं, ये वीडियो देखने का.
हाँ.
आंबे खाऊन लागली.
आंबे उसको खान दे मालका.
अपन किधर अम्बा देखता है?
हाँ आंबा दिखता नहीं है तेरे को?
अपन किधर देखता है? देखता है लेकिन मैं रखवाली भी नहीं ना, रखवाली काम करता नहीं ना.
हाँ
अच्छा चला.
चला चला रे.
हा चल.